खासदार सुप्रिया सुळे पुणे शहरातल्या Rasta Peth इथे महावितरण कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांसोबत नियोजित बैठकीसाठी आलेल्या होत्या आणि यावेळेला एका आजीनं सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे एक वेगळीच मागणी केली. आजी म्हणाल्या, माझा मुलगा आणि सून कामाला जातात, मी घरी असताना टीव्हीवर मालिका बघते. मालिका फक्त तीस मिनिटांची असते, पण त्यात सुमारे वीस मिनिटांच्या जाहिराती असतात. मग आम्ही जाहिरातींसाठी पैसे का द्यायचे, असा सवाल त्यांनी केला आणि ताई यावर काहीतरी करा अशी मागणी या वृद्ध महिलेनं केली.
माझी एक तक्रार आहे. आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसतो, केबलला एवढे पैसे भरायचे, जाहिरातीच कधीभर असतात. काय बघायचं सांगा? दहा मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकीचे वीस मिनिटं ते जाहिराती. तर मी कुठं तक्रार करू हेच मला सुचत. योगायोगाने आता तुम्ही आलात, त्याच्यामुळे मला जरा बोलायचं आणि त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बघा, एवढी मेहरबानी होईल, कारण आमचा वेळ जात नाही. ती जाहिराती बघून वैताग आलोय. खरंच सांगते तुम्हाला, एक जाहिरात
थोडा जेन्युअन प्रॉब्लेम आहे बघा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतात, तीन तीन वेळा.
ताई. हो, पण मग सिरियलचा पुरा एपिसोड नाही दाखवत.
हा नाही, थोडंसं दाखवतात. वीस मिनिट पंधरा मिनिटाची तर सिरियल असते, तशी तीस मिनिटाची
बावीस मिनिटाची असायला पाहिजे ना? बावीस मिनिटाचा एक एपिसोड ना?
नाही. तेवढं मेहरबानी करून कळत.
अरे, मी विचार.
हा, धन्यवाद.
प्रॉब्लेम.
नमस्कार.
तर अशी अजब मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे सुप्रिया सुळे यांच्याकडे आणि त्यामुळे उपस्थितांना सुद्धा हसू अनावर झालं, कारण एक वेगळी समस्या त्यांनी मांडलेली आहे. एकटेपण कशा पद्धतीनं वयस्क लोकांना खायला उठतंय त्याचं हे प्रातिनिधिक स्वरूपाचं उदाहरण म्हणावं लागेल.